नमस्कार, मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, जय संघर्ष संस्था प्रणित जय संघर्ष वाहन चालक मालक संघटना, महाराष्ट्र राज्य, ऑल इंडिया. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये देशाची निवडणूक, लोकसभा निवडणूक चालू आहे आणि आता काही तासातच मतदानाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, मी निवडणूक आयोगानुसार आयोगाने ज्या सूचना दिल्या आहेत की आपल्या भारत देशातला मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, त्या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना विनंती करण्यासाठी आलो आहे की जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय हाळनोर सर यांच्या आदेशानुसार की आपण भारत देशामध्ये वीस पॉईंट अठ्ठावन्न लाख ड्रायव्हर आहोत, तरी आपल्या भारत देशातल्या ड्रायव्हर लोकांनी जास्तीत जास्त मतदान बजावले पाहिजे. कारण का तर आपल्यासाठी कायदे करणारे कायदा हा सरकार बनवतो, देशासाठी कायदे हे सरकार बनवतो, पण सरकार बनवण्याचा अधिकार हे तुमच्या हातात असतं. ही काही वॉटर मीटर गटरची लढाई नाही मित्रांनो, देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. तुमच्या गाड्या, तुमची पॉलिसी, तुमची इन्शुरन्स, तुमच्या गाडीच्या फायनान्स हे सर्व काही दिल्लीमध्ये ठरवलं जातं. गाडीची किंमत, डिझेल, पेट्रोल, जे काही ऑइल, जे काही तुमच्या गाड्याला स्पेअर पार्ट, जे काही सर्व ज्या काही गोष्टी टॅक्स लागणार आहे, कमी जास्त करायचं, ह्या सर दिल्ली सरकारच्या हातात असतं. देशाच्या पंतप्रधान, अर्थमंत्री यांच्या हातात असतं. तरी मित्रांनो, मी आपल्याला आरोग्य, शि शिक्षण व्यवस्था हे सर्व दिल्ली सरकारच्या हातात असतं. दिल्ली सरकार जे राज्य शासनाला देत असतं ते स्थानिक मिळून त्या कायद्याची अंमलबजावणी करत असतात. म्हणून आपल्या देशाचं संविधान, आपल्या देशाचा मजबूतपणा, आपला देश आर्थिकदृष्ट्या, दे आपला देश रोजगार, आपल्या ड्रायव्हर लोकांना मान सन्मान, आज मीडियाने सर्व गोष्टी सर्व लोकांपर्यंत पोहोचले, वेगळ्या वेगळ्या लोकांचं मत जाणून घेतलं, सरकार कोणाचं ये आलं आलं पाहिजे, काय आलं पाहिजे, ही गोष्टी त्यांनी जाणून घेतली. पण मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये वीस पॉईंट अठ्ठावन्न लाख ड्रायव्हर आहेत, यांचंसुद्धा मत जाणून घेतलं पाहिजे होतं. ठीक आहे, ते त्यांच्या कामानिमित्त व्यस्त होते, त्यांच्या बिझी बजू आपल्यापर्यंत पोहोचू शकले नाही. पण मित्रांनो, आपली एवढी मोठी संख्या आहे, आपल्याला निवडणूक आयोगाने जे सूचना दिली की आपणसुद्धा मतदान केलं पाहिजे, सर्व लोक, सर्व देशातल्या सर्व घटकांना त्यांनी सांगितलं की मतदान केलं पाहिजे. म्हणून आपलं सामाजिक काम असल्याकारणाने मी आपल्या सर्व ड्रायव्हर बांधवांना विषय विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतदानामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आपल्या देशाचा मतदान सचिन तेंडुलकर साहेबांना जो अधिकार आहे तोच आपल्या ड्रायव्हर बांधवांना मतदानाचा अधिकार आहे. ड्रायव्हरच्या बायकोलासुद्धा तोच मतदानाचा अधिकार आहे. ड्रायव्हरच्या आईवडिलांना, भावालासुद्धा तोच मतदानाचा अधिकार आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही सकाळी सात ते संध्याकाळी सात या विच ह्या बारा घंट्याच्या विचारामध्ये तुम्ही तुमच्या बटन दाबून देशाचं भवितव्य तुमच्या हातात घडवणं आहे.
म्हणून तुमची शिक्षणाची व्यवस्था असेल, आरोग्यमंत्री असेल, जर तुम्ही तुमची गाडी दुसऱ्याची गाडी तुमच्या ताब्यात असते पण तुम्ही ती चाबी दुसऱ्याच्या दुसऱ्या ड्रायव्हरच्या हातात देत नाही, चाबीसुद्धा देत नाही, तर आपला हा भारत देश तो कोणाच्या हातात द्यायचा हे तुम्हाला ठरवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही मतदान केलं पाहिजे, मी तुम्हाला आव्हान करतो. कारण का तर आपला देश सुरक्षित राहिला पाहिजे, देशाची अर्थव्यवस्था टिकली पाहिजे, आपल्या लेकराबाळांना शिक्षण मिळालं पाहिजे, अन्नधान्य मिळालं पाहिजे, आपला देश मजबूत, आपलं सैन्य मजबूत देश पाहिजे. कारण की आपणसुद्धा देशाचे अंतर्गत शिपाई आहोत, आपल्यालासुद्धा काही सुखसुविधा मिळायला पाहिजे. देशात जे आज टोल असेल, डिझेल पेट्रोलच्या काही भाव असतील, आपण काय करतो, उठसूट सरकारच्या विरोधात बोलत असतो. पण मित्रांनो, देशात पाच वर्षातून एकदा आलेली ही संधी असते, ही संधी तुम्ही गमावू नका. तर मी तुम्हाला पहिलेच बोलताना सांगितलं की कायदे बनवणे सरकारच्या हातात असते, पण सरकार बनवणंच तुमच्या हातात आहे. आता तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा आणि सकाळी सात ते संध्याकाळी सात ह्या वेळामध्ये तुम्हाला मतदानचा अधिकार जो दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तो मतदानाचा अधिकार तुम्ही गाजवा आणि मतदान करा, हीच तुम्हाला नम्र विनंती. दुसरी गोष्ट, जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचे आपण प्रतिनिधी म्हणजे लोकशाहीचे प्रतिनिधी आहोत आणि मतदानाचा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे, त्याचा मतदानाचा पुरेपूर तुम्ही अधिकार गाजवा, हीच तुम्हाला नम्र विनंती. जय हिंद, जय संघर्ष.